नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या पिकामध्ये कधी करावा झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी करावा आता सोयाबीनच्या पिकामध्ये झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी करावा आता सोयाबीनच्या पिकामध्ये झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर? या प्रश्नाचा अचूक उत्तर घेण्या अगोदर झिरो बावन्न चौतीस म्हणजे काय समजून घेऊया. बघा मित्रांनो, कोणत्याही खतामध्ये एन, पी आणि के हे घटक असतात. तर झिरो बावन्न चौतीस मध्ये एन म्हणजे नायट्रोजन शून्य टक्के आहे, फॉस्फरस हे या ठिकाणी बावन्न टक्के आहे आणि पोटॅशियम आहे मित्रांनो चौतीस टक्के. आता या असणाऱ्या घटकांचं काम वेगळं वेगळे. नायट्रोजन वाढीच्या अवस्थेत लागते, फॉस्फरस कळी आणि फूल लागण्याच्या अवस्थेत असते आणि त्या फुलांचं परावर्तन जेव्हा शेंगात व्हायचं असते त्यावेळेस फॉस्फरस आणि पोटॅशियम लागते आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला लागते मित्रांनो पोटॅशियम. तर लक्षात घ्या, मग सध्या आपण जर बघितलं तर ज्यावेळेस आपलं सोयाबीनचं पीक हे पंधरा ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान असते त्यावेळेस एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा वापर करावा. आपलं पीक जर पस्तीस ते पंचावन्न दिवसाच्या दरम्यान असेल तर ही वाढीची अवस्था प्लस कळी आणि फुलं लागण्याची अवस्था आहे, तर इथं बारा एकसष्ट झिरोचा वापर करायचा. आणि लक्षात घ्या, ज्या वेळेस आपलं सोयाबीनचं पीक हे या ठिकाणी पंचावन्न ते पंचाहत्तर दिवसाच्या दरम्यान असेल लक्षात घ्या, सोयाबीनचं पीक जेव्हा पंचावन्न ते पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान असेल तर इथं बऱ्यापैकी फुलं लागलेली असतात, सर्व कळ्यांचं रूपांतरण फुलात झालेलं असते आणि काही प्रमाणात फुलांचं परावर्तन आता शेंगात व्हायला सुरुवात झालेली असते. या परिस्थितीमध्ये आपण झिरो बावन्न चौतीस या असणाऱ्या विद्राव्य खताचा जर वापर केला तर सर्व फुलांचं परावर्तन हे या ठिकाणी आपण बघितलं तर शेंगांमध्ये होत असते आणि यामुळे ही अवस्था अत्यंत नाजूक आणि महत्त्वाची, म्हणून लक्षात घ्या, ज्या वेळेस आपलं सोयाबीनचं पीक हे पंचावन्न ते पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान आहे या परिस्थितीमध्ये पंधरा लिटरच्या पंपामध्ये आपल्याला काय करायचंय मित्रांनो, शंभर ग्रॅम झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत घ्यायचं आहे आणि काय करायचं मित्रांनो, याचा स्प्रे घ्यायचा आहे. आता याचा वापर केल्याने तुम्हाला सांगतो, तुम्हाला एकरी एक ते सव्वा किलोपर्यंत हे विद्राव्य खत लागणार आहे. याचा मार्केट रेट जवळपास एकशे पन्नास ते एकशे ऐंशी रुपये प्रति किलो, म्हणजे दोनशे रुपयाचा खर्च साधारणतः तुम्हाला या ठिकाणी येऊ शकतो. पण जर आपण पंचावन्न ते पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर केला तर या माध्यमातून आपल्या सोयाबीनच्या पिकाला शंभर टक्के जो लागलेला माल आहे त्या मालाचं शेंगात रूपांतरण व्हायला मदत होत असते. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत वापरणं गरजेचे आहे, पण याचा वापर सोयाबीनच्या पिकामध्ये पंचावन्न ते पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान करायला हवा. तर ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार व्हिडिओ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.